भगवान जगन्नाथ यांच्या प्रतिमेचा वापर पायदानावर केल्याने ओडिशा राज्यात मोठा वाद निर्माण झाला आहे. चीनच्या अली एक्सप्रेस या ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवर हे उत्पादन विक्रीसाठी ठेवले होते. यामुळे जगभरातील हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याचे श्री जगन्नाथ मंदिर प्रशासनाने म्हटले आहे. या प्रकरणी मंदिर प्रशासनाने पुरी येथील सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ओडिशाचे उपमुख्यमंत्री प्रवती परिदा यांनीही या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. महाप्रभू जगन्नाथ हे प्रत्येक ओडियाचा आत्म्याशी जोडलेले असून त्यांच्या प्रतिमेचा असा वापर अत्यंत निंदनीय असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या घटनेमुळे ओडिशातील राजकारण आणि समाजकारण दोन्ही ठिकाणी संतापाची लाट उसळली आहे. काँग्रेस आमदार सोफिया फिरदौस यांनीही ट्विट करून हा लाखो भक्तांचा अपमान असल्याचे म्हटले आहे. या वादग्रस्त उत्पादनाची विक्री तात्काळ थांबवून कंपनीने माफी मागावी, अशी मागणी जोर धरत आहे. या प्रकरणामुळे सोशल मीडियावरही तीव्र प्रतिक्रिया उमटत असून अशा प्रकारच्या उत्पादनांवर कठोर कायद्याची मागणी केली जात आहे. मंदिर प्रशासनानेही भविष्यात अशा घटनांवर लक्ष ठेवून त्वरित कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.